आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा दोन विषयाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सेवा पुस्तिकेच्या संदर्भात डिजिटल सेवा पुस्तिका तयार करण्याच्या अनुषंगाने हा एक महत्त्वाचा भाग आणि रजेचा अर्ज हा ऑनलाईन सादर करण्याच्या अनुषंगाने आजच्या या शासनाच्या परिपत्रकात महत्त्वाची माहिती दिलेली आहे. डिजिटल सेवा पुस्तिका आणि रजेचा ऑनलाईन अर्ज या संदर्भात नेमकी काय माहिती दिलेली आहे ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण शासनाचं हे परिपत्रक जाणून घेऊया. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सेवा पुस्तक विषयक बाबी संदर्भात ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट सिस्टीम ही ई प्रणाली विकसित करण्यात आली असून त्या अंतर्गत सर्व शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांची डिजिटल सेवा पुस्तके तयार करण्यात येत आहेत. तसेच सर्व प्रशासकीय विभागांच्या नियंत्रणाखालील अधीनस्थ कार्यालयांचा, उदाहरणार्थ आयुक्तालय, संचालनालय इत्यादी समावेश या EHRMS प्रणालीत करण्यात येत आहे. सदर प्रणालीवर सर्व अधिकारी अथवा कर्मचारी यांची सेवा पुस्तक विषयक माहिती भरण्याबाबत सर्व संबंधित विभागांना दिनांक 3 मार्च 2023च्या परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. EHRMS प्रणालीमध्ये लिव्ह या सेक्शनमध्ये रजेचे अर्ज ऑनलाईन सादर करण्याची सुविधा आहे. तथापि बऱ्याच विभागांमध्ये ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे प्रमाण फारच कमी असल्याचे आढळून आले आहे. EHRMS प्रणाली यशस्वीरित्या कार्यान्वित होण्याकरिता प्रत्येक विभागातील सर्वच अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांनी त्यांच्या रजेचे अर्ज ऑनलाईन सादर करणे आवश्यक आहे. याकरिता सर्व मंत्रालयीन विभागांना सूचित करण्यात येते की त्यांनी त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व अधिकारी, कर्मचारी, खुद्द आणि क्षेत्रीय यांना दिनांक 1 एप्रिल 2024 पासून त्यांचे सर्व रजेचे अर्ज EHRMS प्रणालीमार्फतच सादर करण्याच्या सूचना द्याव्यात. तसेच सर्व विभागांनी त्यांच्या अधीनस्थ सर्व अधिकारी अथवा कर्मचारी यांच्या रजेचे लेखे अद्ययावत ठेवावेत.
कोणतेही रजेचे अर्ज ऑफलाईन घेण्यात येऊ नयेत. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. असे हे महाराष्ट्र शासनाचे महत्त्वाचे परिपत्रक आहे. यात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक म्हणजे डिजिटल सेवा पुस्तके हे तयार करण्यात येणार आहे आणि दुसरं रजेचा हा ऑनलाईन अर्ज सादर करावा लागणार आहे. आजचा हा जो शासन निर्णय आहे तो सामान्य प्रशासन विभागाचा 28 मार्च 2024चा आहे. परंतु याच्यामधला एक शब्द महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आयुक्तालय आणि संचालनालय. सर्व प्रशासकीय विभागांच्या नियंत्रणाखालील अधीनस्थ कार्यालयांचा समावेश हा EHRMS प्रणालीमध्ये प्रामुख्यानं करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने हे पत्र अत्यंत महत्त्वाचं ठरते. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटतंय ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या संदर्भात अधिक माहिती जर जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.